शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला Ankush Patil, Ankush Patil ॲग्रोमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज 18 तारीख आहे आणि आज आपल्यासमोर खूप दिवसातून आपला व्हिडिओ होतोय. व्हिडिओची तुम्ही वाटच बघत असता. टायटल बघून शेतकरी मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की काय केलं, माफी मागण्यासारखं काय आहे काय याच्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासमोर येण्याचं कारण असं आहे, आपण हे जे कार्य आहे हे कार्य आई जगदंबेच्या कृपेनं, आई जगदंबेच्या कृपाआशीर्वादानं सर्व चालू आहे. आणि जे काय आई जगदंबेनं साधनेमध्ये जे आपल्याला आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं पालन करण्याचं काम आपण करत आहे. हे कार्यशाळा करत असताना आता आई जगदंबेचा नवरात्रीचा नऊ जागरांचा कार्यशाळा आपण घेत आहोत. ह्या नवरात्रीच्या नऊ जागर कार्यशाळा घेत असताना आत्तापर्यंत पहिली कार्यशाळा आपण, मी तुम्हाला सर्व डिटेल देणार आहेच. पहिली कार्यशाळा बार्शीपासून, दुसरी तुळजापूर, मोडणी, पंढरपूर अशा कार्यशाळा होत नववी कार्यशाळा आई जगदंबेचा नवजागर 22 तारखेला घट स्थापना होते आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि त्या घट स्थापने दिवशी पहिले माळेची कार्यशाळेपासून आपल्या 9 कार्यशाळा सुरू होणार आहेत शेतकरी बांधवांनो. तर ह्या 9 कार्यशाळेला मी 9 दिवस घरापासून बाहेर असणार आहे. त्याच्या आदल्या दिवशी प्रवास करण्यासाठी बाहेर असणार आहे शेतकरी बांधवांनो. आणि आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये मी फिरत असताना एकूण माझ्या 50 कार्यशाळा झालेल्या आहेत. पोलीस किसानच्या माध्यमातून एक 30 कार्यशाळा झालेल्या आहेत. पोलीस किसान संघटना पंढरपूर आणि सोलापूरचे कर्तव्यदक्ष अधिकारी IPS Atulji Kulkarni sir, DYSP Nanasaheb Kadam, Rajabhau Patil किंवा त्यांची जी काही चमू आहे, जी टीम आहे शेतकऱ्यांसाठी जो झटणार आहे, त्या सर्व टीमनं किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांनी, ज्या ज्या स्थानिक शेतकरी बांधवांनी किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी ज्या कार्यशाळा आयोजित केल्या, शेतकऱ्यांसाठी आयोजित केल्या, त्या सर्वांचं मी मनापासून माझ्या शेतकरी बांधवांतर्फे मी आभार व्यक्त करतो. आता ह्या 50 कार्यशाळा होत असताना तुम्हाला जे मी टायटल सांगितलेलं आहे, तर शेतकरी बांधवांनो, मी कोणत्याही कार्यशाळेला जात असताना बार्शी असू दे, पुणे असू दे, पिंपरी असू दे, जेजुरी असू दे, सासवड असू दे, इथं गेल्यानंतर तुम्हाला सांगतो कळंब, इथून सांगलीहून कळंब, धाराशिव मध्ये लोहारा, बार्शी, गोडगाव, वैराग, पंढरपूर, कटफळ अशा ज्या ठिकाणी मी गेलो, इथं कोणत्याही महाराष्ट्रामध्ये फिरत असताना एकही रुपयाचं मी मानधन घेत नाही शेतकरी बांधवांना. दुसरी गोष्ट, जाण्या येण्यासाठीचा जो खर्च आहे, डिझेल आहे, तोही घेत नाही. आणि ड्रायव्हर जो असतो, ड्रायव्हरचा पगारसुद्धा आम्ही पदरमोड खिशातून देत असतो. आणि हे जे काय मी तुम्हाला शिकवतो आई जगदंबेच्या कृपेनं, हे शिकवत असताना तुम्हाला जे मायक्रोटेन बनवायचं आहे, सिलिकॉन स्टिकर बनवायचं आहे, अमिनो ॲसिड बनवायचं आहे, आर्थोसिलिक ॲसिड बनवायचं आहे, लिक्विड जे खतांना आपण 52 34 60 20 बनवायचं आहे, याचासुद्धा लागणारा जो कच्चा माल आहे तो कच्चा मालसुद्धा शेतकरी बांधवांनो माझ्या पदरच्या पैशानं, ह्या पदरच्या पैशानं मी घेऊन जात असतो. आत्तापर्यंत शेतकरी बांधवांनो आपण बघितलं असेल तर मी टोटल जर बघितलं तर ह्युमिक ॲसिड आपल्या एका कार्यशाळेमध्ये 10 लिटर आम्ही बनवतो. 30 रुपये लिटरप्रमाणे आपल्या ह्याला लागणारा खर्च सांगतो, 30 लिटर 30 रुपयेप्रमाणे 300 रुपये होतात. सिलिकॉन स्टिकर मी 200 रुपये सांगितलेला आहे. 10 लिटरचं किट आपण बनवून दाखवतो, त्याचे 2000 होतात. आर्थोसिलिक ॲसिड जे आपण बनवतो 200, जे मार्केटला 1600 रुपये लिटर आहे, ते 260 रुपयामध्ये आपलं आर्थोसिलिक ॲसिड बनतं, ते 2600 रुपयेचं 10 लिटरचं होतं. अमिनो ॲसिड आपण 10 लिटर बनवतो, 40-50 रुपये लिटरला खर्च येतो. आपण मोठा मोठी 50 रुपये धरला आहे तरी 10 लिटरचं 500 रुपये खर्च येतो. मायक्रोन्युट्रिएंट आपण तिथं ferrous, zinc, copper, manganese, boron, त्याचा चिलेटिंग एजंट जो सायट्रिक ॲसिड आहे, तो जो चिलेटिंग एजंट सायट्रिक ॲसिड आहे तो सुद्धा आपण 10 लिटर सगळं कच्चा माल आपण आणतो, तो 40-50 रुपये लिटर बनतो, ते सुद्धा आपण पदरच्या पैशानं मटेरियल आणतो. 52 34साठी लागणारं पोटॅशियम हायड्रॉक्स फॉस्फरिक ॲसिड मोर्चीसुद्धा आपण आपल्या पदरच्या पैशाने घेऊन जातो आपल्याकडं. फुलविक, सीवीड ह्या दोन्हीपैकी कोणती तर आपण एक आयटम बनवून दाखवतो, ती 10 लिटर बनवत असेल बघा 300 म्हणजे आपण बाच्याकडल्या म्हणजे रॉ मटेरियलची किंमत जर आपण काढली 300 अधिक 2000 2300 अधिक 2600 4900 अधिक 500, 4900 अधिक 500 5400, 5400 अधिक 500 5900, 5900 अधिक 700 6600, 6600 अधिक 500 7100. म्हणजे एका कार्यशाळेमध्ये मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवत असताना 7100 रुपयेचं मटेरियल तुम्हाला बनवून दाखवतो. अशा आपल्या जर शेतकरी बांधवांनो कार्यशाळा झाल्यात आपल्या 50 आणि एका कार्यशाळेला मटेरियल आपला जो कच्चा माल लागतो त्या कच्च्या मालाचं मटेरियलचं आपलं बघितलं 7100 गुणिले 50 3,50,000 रुपयेचं आत्तापर्यंत आपल्या 50 कार्यशाळेमध्ये मी ही गेलेलं आहे आपलं किमतीचं रॉ मटेरियल आपल्याकडून पदरमोड झालेले आहे. बाजारातील ह्याचीच किंमत आहे 80 गुणिले 50, बाजारातील किंमत 40 लाख रुपयेचा आपण शेतकऱ्यांना आणि ह्या निविष्ठा जी देतो ती विकत पण नाही आपण तिथं जे आयोजक आहेत त्यांना तसंच आपण म्हणतो की तुम्ही आयोजन केलेलं आहे, एवढं तुम्ही ह्याच्यासाठी झटलेलं आहे, वेळ घेतलेला आहे, तर तुम्ही ते तुमच्या शेतीसाठी वापरा म्हणून करतो. याची बाजारातील किंमत आहे 40 लाख रुपये. ह्या 50 कार्यशाळा शेतकरी बांधवांना फिरत असताना फोर व्हीलर गाड्या, ह्या फोर व्हीलर गाडीला कमीत कमी आज वैराग असू दे, धाराशिव असू दे, या ठिकाणी जात असताना काही ठिकाणी 3000 डिझेल लागते, काही ठिकाणी 4000 डिझेल लागते. परंतु एक सरासरी 2000 रुपयाचं जरी एका कार्यशाळेला आपण जाण्याचं डिझेल धरलं, 2000 गुणिले 50 तर आपलं 1 लाख रुपये डिझेलचा खर्च झालेला आहे शेतकरी बांधवांनो. ड्रायव्हर आपल्यासोबत राहतो, ड्रायव्हरला कमीत कमी आपण जादा पगार देत नाही, 500 रुपये आपला पगार राहतो. हा सरासरी 50 गुणिले 500 25,000 असे 4,75,000 रुपये आपले खर्च आहे. टायर झीज आहे, गाडी आपल्याला. मी काय शेतकरी बांधवांनो, मी काय असा घरंदाज श्रीमंत आहे, मी एक आमनापूर गावातील एक छोटा शेतकऱ्याचा शेतमजुराचा, ज्याला 19 गुंठ जमीन आहे, अर्धा एकऱ्याला सुद्धा ज्याला 1 गुंठा जमीन आहे, त्या शेतमजुराचा एक मुलगा आहे. आणि आई जगदंबेच्या कृपेनं हे सगळं हे जे बळ मिळालं आहे तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या हे सगळं हे करतोय, महाराष्ट्रभर फिरतोय आणि ह्या नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला फिरायचं आहे. तुम्हाला जे मी टायटल सांगितले की 4,75,000 रुपये माझे खर्च झाले आणि मला माफ करा. तर शेतकरी बांधवांनो, ह्या आत्तापर्यंतचा एवढा खर्च झालेला आहे. बांधवांनो, 22 तारखेला आई जगदंबेचा आशीर्वादानं आई जगदंबेच्या 9 कार्यशाळा ज्या आहेत त्या कार्यशाळा आपण मी सांगतोय 22 तारखेला, 21 तारखेला मी इथून प्रस्थान करणार आहे. 22 तारखेला बार्शी तालुका बार्शी जिल्हा सोलापूर इथे कार्यशाळा आहे. 23ला सावरगाव तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव येथे कार्यशाळा आहे. 24ला लवूळ तालुका गाव लवूळ तालुका माढा जिल्हा सोलापूर येथे कार्यशाळा आहे. चौथी कार्यशाळा मोडनिंब तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथं आहे. आणि सहावी कार्यशाळा, पाचवी कार्यशाळा पांढरेवाडी, तालुका पंढरपूर येथे कार्यशाळा आहे. सातवी कार्यशाळा महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे कार्यशाळा आहे. सातवी कार्यशाळा पटवर्धन करोली, तालुका पंढरपूर येथे कार्यशाळा आहे. आठवी कार्यशाळा भोसे, तालुका करकंब, जिल्हा सोलापूर येथे कार्यशाळा आहे. आणि नवव्या नऊ शक्तींचा नऊ जागरांचा जो आहे तो कळस जो आहे तो आमनापूर गावी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या गावात कार्यशाळा होणार आहे. तर शेतकरी बांधवांना, ह्या तुम्हाला नऊ शक्तीचा नऊ कार्यशाळा सांगितला तरी व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की नववी कार्यशाळा आमनापूर, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे होणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्या. त्या 8 शाळा आणि कार्यशाळा जाणार आहे. आणि हितला विशेष असा आहे, ही कार्यशाळा आहे, ही कार्यशाळा माझ्या जन्मभूमीमध्ये, माझ्या गावामध्ये होणार आहे शेतकरी बांधवांनो. तर ह्या कार्यशाळेला मी घेत असताना, कार्यशाळा करत असताना तुम्हाला येण्याचं, तुमच्या सर्वांसमोर येण्याचं कारण असं आहे की ह्या 8 कार्यशाळा किंवा एक कार्यशाळा जो अटेंड करतो किंवा जे आयोजन करतात त्यांनाच माहीत आहे. त्याच्यासाठी माणसं गोळा करणे, जाणे, स्टेज तयार करणं, येणाऱ्या माणसांचं चहा पाणी करणे आणि आपल्या जेवढ्याही आत्तापर्यंत कार्यशाळा झालेल्या आहेत पूर्णपणे एकही रुपया कोणत्याही माझ्या शेतकऱ्याकडून घ्यायचा नाही असा माझा प्रत्येक आयोजकाला सज्जड दम असतो. आणि तेही सगळे जे आहे ते समाजकार्य करणारे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा भरवलेल्या आहेत. आणि ह्या कार्यशाळेला ह्या माझ्या मूळ गावी, जन्मगावी कार्यशाळा करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, एक व्हिडिओ बघितला होता तो पण सगळ्यांनी. माझे वडील हरवले होते आणि वडील 4 दिवस बेपत्ता होते आणि ते आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आमचे वडील सापडले. खूप महाराष्ट्रातून भरभरून शेतकऱ्यांचे फोन आले.
तुम्ही परमेश्वराकडे प्रार्थना केली. काहीतरी त्या बुलढाण्यामधले राजू गायकवाड म्हणून आमचा शेतकरी आहेत, त्यांचं काही हे नाही, त्यांनी गजानन महाराजांना नवस केलं आणि वडील सापडल्यानंतर त्यांनी पेढे वाटून नवस फेडलं, फोन केले. म्हणजे माझा शेतकरी जो आहे तो एखाद्यावर ज्यावेळेस प्रेम करतो तो निस्वार्थी भावनेने प्रेम करत असाल. असं तुम्ही सर्वजणच प्रेम करत असाल. आता ही जी नववी कार्यशाळा आहे तर बांधवांनो, ही कार्यशाळा मी करणार आहे फक्त ह्या महाराष्ट्रातील तुमच्या जीवावर करणार आहे. ही कार्यशाळा ही तुम्हाला संपन्न करायची आहे, नव्ह आयोजनच तुम्हाला करायचं आहे. कारण याचा असं आहे, वडील 9 दिवस इथं पलूसच्या दवाखान्यामध्ये होते. काल त्यांना त्यांची प्रकृतीमध्ये सुधारणा चांगली आहे. काल त्यांना आम्ही मेंदूतज्ञ न्यूरोसर्जनांच्या इकडं सांगलीमध्ये ॲडमिट केलेलं आहे बांधवांनो. तर एका साईडला आई जगदंबेचा जो आदेश आहे, आपल्या कर्तव्यामध्ये कितीही संकट आले रस्त्यामध्ये तर आपण थांबायचं नाही. एका बाजूला काल मी वडिलांना सांगलीमध्ये पलूसपासून 60 किलोमीटरवरती मी ॲडमिट केलेलं आहे. मला शेतकरी बांधवांनो भाऊ नाही, तर माझं कुटुंब तुम्हाला सांगितलं, मी, माझी पत्नी, 2 मुली, एक मुलगा आणि आईवडील असा आमचा 7 माणसाचं कुटुंब आहे. एका साईडला बांधवांनो मी सांगितलं की माझं एका गावातील, छोट्या गावातील शेतकऱ्याचा, शेतमजुराचा, रोजगाराचा मुलगा, आणि रोजगाराचा मुलगा ज्यावेळेस त्या जन्मभूमीमध्ये ज्याला अंकुर फुटलं म्हणून त्या गावामध्ये मी कार्यशाळा घेतोय. त्या गावामध्ये विशेष ग्रामसभामध्ये कालही मी त्यांना सांगितलं, 200 ग्रामस्थ होते, स्थानिक नेते होते, सरपंच होते, परंतु त्यांना सांगितलं की 30 तारखेला अशा अशा आपण कार्यशाळा घेतोय, कृषी महाविद्यालय, साखर कारखान्यावरती कार्यशाळा होत्या. एकाही शेतकऱ्यांचा एकाही तिथल्या प्रतिसाद किंवा तिथल्या स्थानिक नेत्यांचा मिळालेला नाही. परंतु कार्यशाळा तर आपल्याला घ्यायच्या बांधवांना, कारण त्यांचा जरी नाही मिळाला तो जो माझा ह्या प्रक्रियेपासून जो वंचित, जो भोळा भाबडा शेतकरी आहे त्याच्यापर्यंत तिथं ज्ञानाचा, कृषी ज्ञानाचा त्याचा खर्च वाचवण्याचा जागर होणं हा फार गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, एका बाजूला वडील दवाखान्यात ॲडमिट आहेत, तिथं कोण जायला नाही. तिथं सगळी यंत्रणा डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टर ही अतिशय पाटील साहेब आहेत, ते म्हणले सर तुम्ही काळजी करू नका, तुमच्या कार्याला तुम्ही हे करा. एका साईडला इथं पलूस शहरामध्ये मी राहतो. पलूस शहरामध्ये राहत असताना पत्नी, 2 मुली आणि एक मुलगा यांना एकटं सोडून ह्या 9 दिवस बाहेर पडतो सर. हा संघर्ष तुम्हाला सांगण्याचं कारण असं आहे की आजपर्यंत ह्या सर्व करत असताना वडील सांगलीमध्ये दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत, आई वडील, आई तिथं आहे, 60 किलोमीटरवरती कुटुंब एकटं आहे. कल्पना करा, चौथीला मुलगा आहे, सहावीला मुलगी आहे, आठवीला मुलगी आहे आणि पत्नी आहे. शहरामध्ये एकटा राहून मी आज 9 दिवस महाराष्ट्रभर बाहेर फिरणार आहे. त्याच्या आदल्या दिवशी मी एकटा बाहेर पडणार आहे, म्हणजे ते एक आणि येण्यात एक दिवस, 11 दिवस कुटुंबापासून बाहेर असणार. आणि ह्या निविष्टांचा खर्च वगैरे आपण हा सगळं आता जो 4,75,000 तर आपल्या 50 कार्यशाळेमध्ये झालेला आहे आणि हा 9 कार्यशाळांचा एक्स्ट्रा खर्च आपण पदरमोड पैशानं आपण करणार आहोत. आता ह्या कार्यशाळेला गावामध्ये कुणाचाही प्रतिसाद मिळणार नाही आणि मी तर बाहेर असणार आहे. मी तर हा विडा उचलला आणि एक जन्मभूमीमध्ये, ज्या गावामध्ये माझा जन्म झाला, ज्या गावामध्ये मला अंकुर फुटला, त्या गावामध्ये कार्यशाळा होणं गरजेचं आहे. तिथं अंकुर फुटलेला आहे, परंतु तुम्ही सगळ्यांना त्या झाडाला पाणी घालायचा महाराष्ट्रातील, भारतातील तुम्ही सर्वजण शेतकरी करत आहात. म्हणून ही कार्यशाळा मी करणार नाही, तुम्ही महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी येऊन ती करायची आहे आणि मी तुम्हाला याच्यामध्ये माफ करा असं सांगितलेलं आहे. एवढाही सगळं होत असताना खटाटोप कुठेही मी घेतलेलं नाही, परंतु आत्ता माफ करा ही कर, कारण माझ्या आयुष्यात मी कधीही माझी जर कुंडली काढली कधीही 1 रुपया असा कोणापुढं हात केलेला नाही. आज मला तुमच्या पुढं मला लाज वाटते की तुम्हाला या कार्यशाळेला तुम्ही येऊन तुम्ही पार पाडायचे आहे आणि तुमच्या इच्छेनं 100 ते जास्तीत जास्त 200 रुपये तुम्ही या कार्यशाळेला तुम्ही मदत करावी. का करावी? कारण त्याच्यासाठी जे 1001 लोक येणार आहेत त्या 1000 लोकांचं जेवण खाण, चहा पाणी, नाश्ता, जेवण आणि मंडप, साऊंड सिस्टीम याच्यासाठी जो एक सरासरी 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपयाच्या आसपास जो खर्च येणार आहे, त्याच्यासाठी फक्त मला अपेक्षा आहे माझ्या शेतकऱ्यांसाठी, ज्यांच्याकडे पैसे नसतील त्यांनाही काहीही अडचण नाही, परंतु माझी परिस्थिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. दिली तरी तुम्ही काही अडचण नाही, परंतु तुम्ही नक्की कार्यशाळेला या. सगळेजण गावातील बघत बसणार आहेत, कार्यशाळेची मजा बघायला बसणार आहेत, परंतु माझा विश्वास तुमच्यावर आहे बांधवांनो. मी 9 दिवस नसणार आहे, मी 9 दिवस महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि मी आई जगदंबेच्या भरोश्यावर, तुमच्या भरोश्यावर 9 दिवस येऊन डायरेक्ट कार्यशाळेला येणार आहे. या कार्यशाळेमध्ये भरपूर गोष्टी मी तुम्हाला आणि नवीन नवीन सांगणार आहे, प्रत्यक्ष बनवून दाखवणार आहे. या कार्यशाळेत माझा सर्व परिवार, माझं सर्व कुटुंब, माझी मी, माझी पत्नी, 2 मुली, मुलगा, आई वडील तुमच्या सेवेसाठी, तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही दिवसभर तुमच्या सेवेसाठी तिथे थांबणार आहोत. तुम्ही येऊन तुमच्या आशीर्वादाचे आमच्या कुटुंबाला खूप गरज आहे, एवढीच या व्हिडिओमार्फत प्रार्थना करतो. तुम्ही या आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही याल, मला माझ्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही असंही करतो. थांबतो. जय जवान, जय किसान.